नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या som marathi support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे वाढीव पन्नास हजार रुपये दिले जाणार होते मित्रांनो, ज्याची अनाउन्समेंट करण्यात आलेली होती, त्याच्याच रिलेटेड दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच काल हा एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या पन्नास हजार वाढीव अनुदानाबद्दल या जी आरमध्ये महत्त्वपूर्ण माहिती सांगण्यात आलेली आहे. ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती प्रधानमंत्री आवास योजना जे काही राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या घरकुल योजना आहेत, त्या घरकुल योजनेचे पैसे आपल्या खात्यावरती जमा झालेले आहेत का, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, जे काही हप्ते जमा झालेले आहेत ते कसं चेक करायचं याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेले आहेत. तुम्ही जर का ते व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलला जरूर व्हिजिट करा आणि ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घ्या. ते व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला भरपूर नॉलेज हे मिळणार आहे, त्यामुळे ते व्हिडिओ तुम्ही एकदा पाहून घ्या. तर आता आपण डायरेक्टली जे पन्नास हजार वाढीव अनुदान दिले जाणार आहे त्याच्याबद्दल माहिती घेत असताना तुम्ही इथे पाहू शकता, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून पन्नास हजार एवढे अतिरिक्त अनुदानाकरिता आदिवासी विकास विका विभागांतर्गत राज्य हिस्स्याच्या अनुसूचित जमाती प्रवर्गाकरिता नवीन लेखाशीर्षक उघडण्याबाबतचा हा जी आर तुम्ही इथे पाहू शकता. सर्वात पहिलं तुम्ही इथे जी आर दिनांक पाहून घेऊ शकताय, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर इथे थोडीशी प्रस्तावना आपण पाहूयात. सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न आहे. तर अशा प्रकारे प्रस्तावना वाचून घेत असताना तुम्ही इथे थोडंसं खाली इथे पाहू शकता, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा टू तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्सा पन्नास हजार अतिरिक्त वाढ करण्यास दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा शासन निर्णय निर्-, निर्गमित करण्यात आलेला होता आणि त्या निर्णयामध्ये पन्नास हजार रुपये वाढीव दिले जाणार आहेत असं सांगण्यात आले आलेलं होतं. त्याच्याच अनुषंगाने इथे शासन निर्णय तुम्ही पाहू शकता, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा टू तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून पन्नास हजार रुपये एवढे अतिरिक्त अनुदानाकरिता आदिवासी विकास विभागांतर्गत राज्य हिस्साच्या अनुसूचित जमाती प्रवर्गाकरिता निधी वितरित करण्यासाठी खालीलप्रमाणे नवीन स्वतंत्र लेखाशीर्षक उघडण्यात शासनाची मान्यता देण्यात येत आहे असं इथे सांगण्यात आलेलं आहे. ते लेखाशीर्षक तुम्ही इथे खाली पाहू शकता, मराठीमध्ये देण्यात आलेलं आहे. तर हे पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान केव्हा खात्यामध्ये जमा होणार आहेत, कुणाच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत याची डिटेल आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी हा जी आर तुम्ही पाहून घेऊ शकता. हा जी आर जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर हा जी आर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही हा जी आर डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, पन्नास हजार रुपये जे वाढीव अनुदान बँक खात्यामध्ये केव्हा ट्रान्सफर केले जाणार आहेत याच्यावरती सुद्धा येणारे व्हिडिओ असणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.